नमस्कार. संत तुकारामांचा एक अभंग आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षीही सुस्वरे आळविती. संत तुकाराम महाराजांनी वृक्षांचे मानवाशी असलेले नाते हे या अभंगातून आपल्याला सांगितलेलं आहे. संत आपल्याला अनेक प्रकारची शिकवण देत असतात, समतेचा संदेश देत असतात, वृक्षावर प्रेम करण्याचा संदेश देत असतात, भूतदया पशुपक्ष्यांवर प्रेम करण्याचा संदेश देत असतात. आणि हाच संदेश मनी धरून मी मागच्या चार वर्षाखाली, साधारणतः चार साडेचार वर्ष झाले असतील, आमच्या शाळेमध्ये हे करंजीचे झाड लावले. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की झाड म्हटलं की झाडं आपल्याला अनेक गोष्टी मोफत देत असतात. काय काय मोफत देतात झाड आपल्याला? सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला जीवन जगण्यासाठी आवश्यक असणारा ऑक्सिजन, त्यालाच आपण काय म्हणतो, प्राणवायू सुद्धा म्हणतो. मग हा ऑक्सिजन झाडं आपल्याला मोफतमध्ये देतात. त्याचबरोबर झाडं आपल्याला सावली देतात. आता बघा, उन्हाळ्याचे दिवस आहेत, एप्रिल महिना आहे आणि बाहेर सूर्य आग ओकतोय, इतकं प्रचंड उष्णता वाढली आणि म्हणून शाळेचे टाइम सुद्धा लवकर झालेले आहेत, बरोबर आहे ना? आणि म्हणून मग आपल्याला झाडं थंडगार सावली देतात. आणखी काय देतात झाडं? तर झाडं आपल्याला फुलं देतात, झाडं आपल्याला फळं देतात, झाडं आपल्याला फर्निचरसाठी लाकडं देतात, झाडं आपल्याला आपला परिसर सुंदर करतात. बघा तुम्ही आता इकडे बघू शकता की इतकं सुंदर सुंदर आपल्या शाळेमध्ये ही झाडं आपण लावलेली आहेत. नुसती लावलीच नाही तर झाडं वाढवलेली आहेत. आपण बघतो की शासनाची एक पाठीमागे तीन चार वर्षाखाली एक योजना होती की तेहतीस कोटी वृक्ष लावायचे होते महाराष्ट्र शासनाला, आणि म्हणून मग आपल्या परभणी जिल्ह्याला सुद्धा वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट दिलं होतं. त्यामध्ये एक कोटी एकोणीस लाख आठ हजार एवढे झाडं आपल्या परभणी जिल्ह्याला लावायचे होते. तत्कालीन सीईओ पृथ्वीराज बी पी साहेब, पूर्णा तहसीलचे तहसीलदार बोथीकर साहेब, रश्मी खांडेकर मॅडम, आपले कापशीकर साहेब, गट शिक्षणाधिकारी पूर्णा, या सगळ्यांच्या मदतीने आपण त्यावेळेस चार वर्षाखाली ही झाडं लावलेली आहेत. तुम्ही बघू शकता की आपल्या शाळेच्या प्रांगणामध्ये जे पाणी वाया जात होतं ते वाया जाणारं पाणी वळून आपण पन्नास करंजीचे झाडं लावलेले आहेत. तुम्हाला माहीत आहे की परभणी जिल्ह्यामध्ये वृक्ष लागवडीची एक मोठी चळवळ उभी झालेली आहे. त्यामध्ये रामपुरी पॅटर्न म्हणजे मानवत तालुक्यात एक रामपुरी नावाचं गाव आहे आणि तिथे सुद्धा काही तरुणांनी एकत्र येत वृक्ष लागवड केली आणि त्यांचं गाव हरित केलेलं आहे. पूर्ण झाड गाव हिरवगार केलंय. म्हणून आपल्या जिल्ह्यात रामपुरी पॅटर्न नावाचा एक पॅटर्न चालतो वृक्ष लागवडीचा. त्याचबरोबर आपल्या पूर्णा तालुक्यात देऊळगाव दुधाटे असेल, सुहागन असेल, परभणी तालुक्यात पोखरणी असेल, अशा अनेक ठिकाणी वृक्ष लागवडीची मोहीम हाती घेतलेली आहे. आणि मग हे झाडं आपल्याला सगळं काही मोफत देत असतात. कधी कुठल्या झाडाने तुम्हाला एखादं फळ दिलं, उदाहरणार्थ आंब्याचं झाड आपल्याला फळ देतात, आंब्याच्या झाडाने कधी आपल्याकडून एखादा रुपया मागितलाय? नाही मागितला. आपल्याला बोरं खायला मिळतात, बोराच्या झाडाने कधी आपल्याकडून एखादा रुपया मागितला? नाही मागितला. म्हणजे झाडाकडून आपल्याला शिकण्यासारखं भरपूर आहे की झाडं हे उदात्त हेतून आपल्याला फळं फुलं सावली देत असतात, त्याचा कुठेही आपल्याला ते मोबदला मागत नाहीत. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांची जिम्मेदारी आहे की झाड लावणं. आपण बघतो शासनाची योजना आहे, झाडं लावतात लोक, खड्डे करतात, त्या खड्ड्यामध्ये झाडं लावतात, फोटो काढतात आणि मग झालं, योजना सक्सेस झाली, योजना यशस्वी झाली असं म्हणतात. परंतु तसं न होताना परत पुढच्या वर्षी योजना येते, परत लोक परत त्याच खड्ड्यात, खड्डा तोच, लावणाराही तोच, झाड मात्र दुसरं, अशी परिस्थिती निर्माण होते. आणि म्हणून या योजना नुसत्या कागदावर न रा राबवता, फक्त फोटो सेशन न करता झाड लावलेलं झाड जगलं पाहिजे यासाठी तुम्हा आम्हाला सगळ्यांना काम करायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही की आपल्या शाळेत किती सुंदर सुंदर ही करंजीची झाड लावलेली आहेत.
शाळा माग मस्त पोरं जाऊन बसली असती.
मित्रांनो, आज मी तुम्हाला एका झाडाची ओळख करून देणार आहे. आपल्या घरात आप, आपल्या शाळेत आपण ही पन्नास झाडं लावलीत. हे झाड हे झाड आहे करंजीचं. कशाचं? याला शुद्ध भाषेमध्ये करंज असं म्हणतात आणि वनस्पती शास्त्रामध्ये पोंगामिया पिनाटा काय म्हणतात? पोंगामिया पिनाटा हे याचं शास्त्रीय नाव आहे. आणि मग या झाडाचे अनेक फायदे आहेत, ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. या झाडाचा महत्वाचा फायदा म्हणजे या झाडापासून आपल्याला तेल मिळते, करंज तेल. या झाडापासून काय मिळते? करंज तेल. याला करंज करंजीचं झाड का म्हणतात? कारण याला बिया, याला जे फळं येतात ते आपल्या करंजीच्या आकारासारखे येतात आणि म्हणून याला करंज असं म्हणतात.
तुम्ही बघा, हे झाड किती हिरवगार आहे आणि याला जी पानं लागलीत ती अतिशय तजेल, टवटवीत आणि तुकतुकीत आहेत. त्यानंतर याला फुलं पण लागलेत. इकडे बघा तुम्ही ही फुलं, या फुलावर मधमाशा मध गोळा करण्याचं काम करतायत. तुम्हाला बघू शकता की ही ही जी फुलं आहेत या फुलांचा रंग अतिशय छान आहे. लव्हेंडर, पांढरा आणि गुलाबी रंगाची, काहीशी फिकट गुलाबी अशी ही फुलं आहेत. या झाडाची उंची साधारणतः बारा मीटर म्हणजेच पन्नास ते पंचावन्न फूट इतकी असते. तुम्ही बघू शकता की आपल्या जवळपास दाखव यश तिकडून संपूर्ण झाडं करंजीचीच आहेत. याचे खोड दाखव. तो वर याचं खोड काहीच वाकडं असतंय आणि याची जी साल आहे तिचा तपकिरी रंग असतो. काय असतो? राख राखाडी रंगाची साल असते याची. दाखव रे ही फुलं दाखव. दमाने. लव्हेंडर, गुलाबी आणि पांढऱ्या रंगाची फुलं येतात. आणि मग ह्या झाडाचा उपयोग काय? तर हे झाड हे झाड आपल्याला साबण तयार करण्यासाठी वापरता येते. त्यानंतर वार्निशमध्ये वापरतात. त्यानंतर याचं करंज तेल, हे तुम्ही मेडिकलमध्ये जर गेलात तर करंज नावाचं तेल या झाडाच्या बियापासून बनतंय. मग ते करंज तेल कशाला उपयोगी येतंय? तर पहिल्या काळामध्ये जे त्वचा रोग व्हायचे त्या त्वचा रोगाच्या उपयोगाला येणारं ते तेल असते. रंगासाठी कच्चा माल म्हणून सुद्धा या झाडाचा उपयोग केला जातो. साठवताना याच्या पानाचा उपयोग कीटकनाशक म्हणून सुद्धा केला जातो. या झाडावर मधमाशा, चिमण्या, फुलपाखरे असे अनेक कीटक येऊन आपला आसरा शोधतात, सावली घेतात, आपली उपजीविका भागवतात. हे सदाहरित वृक्ष आहे, म्हणजे सदा हिरवं असते. हे कुठे सापडते? साधारणतः आपल्या भारत देशामध्ये हे सगळीकडे वृक्ष आढळते. हे सदाहरित वनातलं एक वृक्ष आहे. करंज तेल, करंजीचे झाड साधारणतः रस्त्याच्या दुतर्फा, रस्त्याच्या दोन्ही या झाडाची पानगळ फेब्रुवारी महिन्यात होते आणि एप्रिल ते जुलैपर्यंत ह्या झाडाला फुलांचा बहर येतो. तुम्ही बघू शकता आता सध्या एप्रिल महिना आहे, किती छान फुलं लागले त्याला. आणि याच फुलामधून परत करंजीच्या बिया तयार होतात.
कुठं भरावे?
हे झाड भारतासह ऑस्ट्रेलिया, आग्नेय आशिया या भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात आढळते. या झाडाची पानं तुकतुकीत, मऊ, मुलायम आणि हिरव्या रंगाची, पोपटी रंगाची तजेलदार पानं असतात. या फुलांच्या पाकळ्या पाच असतात. पण याचं एक फुल तोडूया. या फुलाला पाकळ्या पाच असतात. साधारणतः याला पाच पाकळ्या असतात. एक, दोन, तीन, ही चार आणि ही मधली पाच, अशा पाच पाकळ्या असतात. पाच पाकळ्याचं हे फुल असतं. या झाडाला करंजीसारख्या बिया लागतात आणि मग त्या बियाचं तेल काढलं जातं. त्याचा रंग तांबडा रंग असतो. आणि मग ते तेल कशाला उपयोगी येते तर त्वचा रोग, सर्पदंश अशा अनेक गोष्टींनी युक्त अशा अनेक आजारावर उपयुक्त असलं उपयुक्त असे या करंजी तेलाचे करंजीचे तेल निघते. प्रत्येक करंजीत एकच बिया असते, कधी कधी दोनही बिया असतात. त्या बिया चवीला कडू आणि तेलयुक्त असतात. या प्रत्येक झाडामागे नऊ ते नव्वद किलोपर्यंत करंजीच्या बिया आपल्याला मिळू शकतात. मग हे करंजीचं तेल कडू असते. मग हे कडू तेल पूर्वीच्या काळी जेव्हा लाईट नव्हती त्यावेळेस दिवा लावण्यासाठी या तेलाचा वापर केला जायचा. ओढ्याच्या, नदीच्या, समुद्राच्या काठावर हे झाड आढळते. बिया जर उगाळून खाल्ल्या तर सर्दी, खोकला, अतिसार यासारखे आजार सुद्धा बरे होतात असं सुद्धा सांगितलेलं आहे. हिरड्यातून रक्त, पू येत असेल तर त्यावर सुद्धा उपयोगी असं याचं तेल असतं. शेतात खत म्हणून या पाल्याचा उपयोग सुद्धा होत असतो. मग एक लिटरचा भाव याचा अठराशे ते दोन हजार रुपये इतका भाव असतो. जवळपास पासष्ट टक्के तेल निघतं. बघा तुम्ही झाड जर बघितलं तर हे फार उंच वाढत नाही, परंतु घेरेदार डेरेदार झाड दिसते. सगळे छान असे झोपाळलेत, किती सुंदर असं, आणि आपण थोडासा आराम करावा असं आपल्या प्रत्येकाला वाटेल, इतकं सुंदर हे झाड आहे. या झाडाला पानं अतिशय दाट आहेत बघा, आणि याला ज्या शेंगा लागतात त्या चपट्या आकाराच्या शेंगा असतात.
आपल्या देशात झारखंड नावाचे एक राज्य आहे, त्या राज्यामध्ये आदिवासी लोक जास्त प्रमाणात आहेत आणि मग हे आदिवासी लोक दिवाळीच्या वेळेला आजही या करंज तेलाचा उपयोग दिवा लावण्यासाठी करतात आज सुद्धा. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता या झाडाचे फायदे. तुम्ही बघू शकता की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बामणी या शाळेमध्ये मागच्या साधारणतः चार साडेचार वर्षापूर्वी मी करंजीची झाडं गावकऱ्याच्या मदतीने लावली होती आणि आज अतिशय सुंदर अशी ही झाडं आहेत. अगदी आमची सुद्धा फार सुंदर आहेत. आज आपण कोणत्या झाडाची माहिती बघितली रे? हा, करंजीची. याचं शास्त्रीय नाव काय? पोंगामिया पिनाटा. या झाडाला करंजी हे नाव का पडलं?
करंजी सारखे
करंजी सारख्या त्याला बिया येतात म्हणून का पडलं?
करंजी सारखे.
करंजी खाल्ली का तुम्ही?
हो सर.
दिवाळीला वगैरे करंजा करतात ना घरी, मग करंजी बघितली असेल ना, त्या आकाराच्या याला बिया येतात म्हणून याला करंजी सुद्धा म्हणतात. खरं नाव याचं करंज आहे. काय नाव आहे? करंज आहे. जशी आमची शाळा सुंदर आहे तसेच हे करंजीचे झाडं सुद्धा आमच्या शाळेत सुंदर पद्धतीने लावलेले आहेत. गावकऱ्यांच्या मदतीने आज आम्ही ही करंजीचे झाड अतिशय सुंदर पद्धतीने आमच्या शाळेमध्ये वाढलेले आहे. चला तर तुम्हाला दाखवतो मी माझ्या शाळेतली ही करंजीची झाडं.
तर ते काय ते त्याला करंज उठतात ना, ते अर्ध्या चंद्रासारखेच असतात, अर्ध्या चंद्रासारखेच असतात.
बघा, शाळेच्या पाठीमागे सुद्धा अतिशय जाळी झालेली आहे. ही आमची शाळा आणि तुम्ही बघू शकता थंडगार सावली आहे मुलांनो. म्हणजे अगदी रखरखत्या उन्हामध्ये या सावलीला येऊन बसावं, आराम करावा, क्षणभर विश्रांती घ्यावी असं हे करंजीचं अतिशय दाट सावली असणारं, दाट पानं असणारं, हिरवेगार पानं असणारं आणि मनाला आनंद. आणि तुम्हाला सुद्धा इथे बसून अभ्यास करायला आवडेल का? हा, चला या इकडे आपण बघूया, आपले आणखी झाडं दाखवूया.
गार होय आणि मी म्हणत आहे
वाटायला आपल्याला.
पन्नास झाड आहेत, पन्नास.
देखो भाई साहब, ते
पन्नास झाड आहेत.
तिथे नाही.
चल, त्या तिथं कसे.
बाबा, शंभर काय ते शिकून आले.